मालेगाव तालुक्यातील खायदे व त्याच्या परिसरात मथुरपाडे, आजदे, गिलाने इत्यादी ठिकाणी आज सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास जोरदार वादळ आले. या अचानक आलेल्या वादळामुळे शेतकऱ्यांची मोठी धावपळ सुरू झाली. वाऱ्यासोबत आलेल्या धुळीने सगळीकडे धुळीचे साम्राज्य निर्माण केले होते. शेतकरी कांदा व इतर पिकं झाकण्यासाठी धावाधाव करत होते. कांदा पिकाला बाजारात चांगला भाव न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचा कांदा शेतातच पडून आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. त्याचवेळी सध्या सुरू असलेल्या विवाह सोहळ्यांमध्ये देखील वादळामुळे हाल झाले. काही ठिकाणी मोठ्या झाडांच्या फांद्या पडल्याची माहिती मिळाली आहे. वादळ सुमारे अर्धा तास चालल्यानंतर पावसाचे वातावरण तयार झाले आणि पाऊस देखील सुरू झाला, ज्यामुळे शेतकऱ्यांची चिंता आणखी वाढली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रभाकर सोळंकी, खायदे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.